मित्रांनो, परत भेटलो आपण नवीन व्लॉगमधून. तुमचं स्वागत आहे. अ, इताडे गावचे मा- सरपंच अ, जगन पाटील साहेब यांनी माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जंगी शर्तींचे आयोजन केलेले आहे ना. मित्रांनो, आता आपण डायरेक्ट भेटू तिकडे अड्ड्यान, पण रस्त्याला थोडीफार कॉमेडी करू, ते पण ती कॉमेडी पण व्हिडिओ थोडासा ब्लॉगमध्ये टाकतो. चला, बाय बाय मित्रांनो. हाय मित्रांनो, आम्ही थांबलो इथं उसाचा रस प्याला. सरतीना चालल्या हे बघ. पहिल्यासारख्या उसाला चव नाही लव्या, पहिल्यासारख्या उसाला चव नाही ना आता.
नाही आता या सगळा
भांडायला काम सगळा भावा. कोंडीच्या पुलावर आलो कारण भरती याच्या आत आम्ही इथले गेलेलो बारा, नाही तर भरती आले नाही नुसता पुला असा गडा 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 हिलते.
कारवाल्या तेल शिवर सगळा भेटत आमच्या इकडं.
मले काट्यात उडवतो गुलाल भडक, बैलगाड्यांचा नाद एकदम कडक, बैलगाड्यांचा नाद एकदम कडक.
गुलाल भडक बैलगाड्यांचा ना दायर एकदम कडक, बैलगाड्यांचा ना दायर एकदम कडक.
आता आम्ही पोचलो आहे सोनटिकली नाक्यावरती न. सोनटिकली नाक्यावरती बघा, इथंच बॅनर कसा लावले मस्त, भव्य बैलगाडा शर्यत बिंजोड. तर आता आम्ही इथल्या टर्न मारताव. चला मित्रांनो, आता अड्ड्यानं डायरेक्ट भेटू. मित्रांनो, आता आम्ही इताऱ्याच्या रस्त्यानं थोडासा खाऊ घ्यायला थांबले. तिथं उन्हान जाम गरम होल. आईस्क्रीम कोण अजून काहीतरी डबे डबे घेतले ना खायला. आणि आमच्या बबुशाची सवय आहे लव्याची, कुठं पण गेल्या पहिले चिप्स घ्यायची. चिप्स घेतले आणि बारीक आहे तो, बारीकपणापासून बारीकच आहे थोडासा. काय समजतील मालकरी माणसाच्या हातात काली पिशवी.
असं असं का खुल्लं पहाट असली ना नजर लागते.
असं आहे काय बा?
हा.
काका, तुमचा अनुभव जास्त दिसतोय.
काय काय दिसत काय दिसत नाही, काय नाही, आहे की नाही?
काकाला अनुभव आहे हा.
हा हा.
आम्ही इथं कमानीवरती पोहोचलेलो आहे. सरतींच्या इथं रोडच्या करायला नको, झाडाखाली लाव कोणत्या तरी सावली. मित्रांनो, आम्ही आता चा गाडी पार्किंग केली, आता चाललो सरतींमधील. पायला असताना म्हणून शूजबीज घालून आले आहो. एकदम धावाला मोकाट, बैल बिल अंगावाले एकदम कम्फर्टेबल मधील. चला चला, धावत चल ना पटकन. पैट्या गाडी आले, चला लवे धाव. कावरा वांगाड भरले. काय सोन्याचा बॅरा टाकला काय झाला का? मथुरची कधी आहे? हा, थांब आलो वरती.
आयोजक देवेश पुरुषोत्तम पाटील साहेब तसेच जगन सेठ मधुकर पाटील सरपंच इटाळे यांच्या माध्यमातून आजचा हा मैदान आपण बघितला.
भव्य दिव्य बैलगाडा बिंजोर शर्यतचा गेट कसा दिसतोय बघा मित्रांनो, एक नंबर बनवले. मित्रांनो, या बघा किती वेटिंगला गाड्या आहेत सगळ्या इकडे, या लाईनीला गाड्या आहेत. तर आता आलो आलो एकेकाचा नंबर येत जातील जसं जसं ते पुरं मथुरचीच लागलेली ना. मथुरची नीट व्हिडिओ पण करायला नाही भेटली, पण डायरेक्ट पुढच्याच व्हिडिओ घेता आता.
मथुर गेला पुढं भावांनो. तर मित्रांनो मथुर जिंकलेला आहे आमचा. आता आम्ही आलो तिकडे बघायला, गर्दी बघा ही. कांद्यावर घेतले मथुरला बघा मला बोराई बघता. Thank you भावा, ज्या भावाने मला साथ दिली म्हणून वर्ष चांगली व्हिडिओ घेतली. Jitendra Shelar. मथुर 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 एक हजार एक वाघ असली वाघ.
अरे आम्हाला पण घ्या ग.
सामना घेतो ना भाई पण आहे ना आपला. तुमचा भाई भेटलेला आहे, भाईचा मथुर डाव्या साईडून विन झालेला आहे. भाई सगळं पॅन इथं जमलेलं आहेत मथुरचं. तुमचं नाव वरती आहे आणि वरतीच राहणार नेहमी. आम्ही सगळे इथं फॅन आहे सगळं. अड्ड्यातला बादशाह कोण आहे? एक हजार एक.
इंदोरचा बादशाह बादशाह. मालकरी बुवा रग किती बघ मालकरी बुवा. चुकून मालकरी नाही ना.
चल
दादू का आनंद दिला
हा मग चालत जातो ना. एक हजार एक.
बघ काय ना कर बाबू.
काय बोलाल?
आता प पहिली गाडी श्यामशेठ दल दळवी आणि मानगडचा वादल माझा मित्र आनंद तारेकर यांच्यासोबत होती. दोन गोंडे, एकवीस बालद्या, दोन बोकड. आणि आजची शर्यत मी समर्पित करतो माझा मोठा भाऊ सुजित तात्या, आज त्यांचा चिरंजीव जॉय आणि महेशजी महेश शेठ आमचे आमदार त्यांचे चिरंजीव. तर आज आनंद वाटतं का शर्यत जिंकले, पण इथे कमी भासते माझ्या मित्राची, माझ्या भावाची तात्या शेठची. आज असता तर आम्ही खूप आनंद केला असता, कारण की हा जो बैलगाड्याचा आज खेळ हा भिवंडी तालुक्यामध्ये येतो, भिवंडीमध्ये येतो. आणि जर भिवंडीमध्ये येतोय आणि जर माझा भाऊ नाही इथे तर खूप थोडासा वाईट पण वाटतं आणि थोडासा पण आता पुढच्या शर्यतीची सुद्धा तयारी केलेली आहे. दोन गोंड्यांवर भिवंडीवाल्यांचंच नाव होता. पुन्हा एकदा दुसरी शर्यत होणार आहे, थोड्याच वेळाने मथुरला काढूया आपण.
मग मथुर प्रेमीसाठी पुन्हा एकदा शर्यत पाहायला भेटेल एकाच मैदानात दोन शर्यत.
हो, एकच मैदानात दोन शर्यत आहे.
आणि दादा दादा आज मथुर आहे ना, जेव्हा मी सुट्टीवरती होतो ना, लाडू एवढा लाडूवरती प्रेम करत होता ना, एक पप्प्या घेत होता, काय बोलायचं नाही. तेव्हाच मी समजलं की आज गाडी विजयाचा गुलाल घेईल.
मला मथुरवर खूप विश्वास आहे. पुढच्या चान्सला तुम्हाला मी दहा वेळा चान्स देणार, मला फक्त एक एकदा चान्स द्या. हा शर्यती क्षेत्र आपला असा आहे बिनजोडचा का एकदा हरल्यानंतर पुन्हा चान्स देतात, पण मला एकही गाडा मालकाने मला चान्स नाही दिली. मी जी आपली ठाणे रायगडची कमिटी आहे, कमिटीतील अध्यक्ष असतील आणि सगळे सदस्य असतील यांना हात जोडून विनंती करतो का आता तुम्हीच न्याय द्या, तुम्हीच रूल काढल्यात का प्रत्येकाला सांगून एक एक चान्स द्या मला. ना प्रेमापोटी करत असतील तर चान्स द्या मैत्रीपूर्ण, आमची मैत्रीपूर्ण खेळण्याची पुन्हा एकदा तयारी आहे आणि याच्या पुढे पण मथुर असाच पळत राहील सगळ्या प्रेक्षकांसाठी आणि जेवढी फॅन फॅमिली कुटुंब आहे त्यांच्यासाठी.
दादा अजून एक मेसेज देणार लोकांना, कारण मी शुभम दादा गौरव दादाला सुद्धा विचारलं होतं, तर त्यांच्या अजून नक्की नाही सोळा मार्चला जो मोठा मैदान होतोय.
नाही, सध्या मथुरा घाटावर शंभर टक्के पळणार, पण सोळा तारखेला नाही पळणार. पहिले मला ज्या माझ्या मनात गाड्या आहेत त्या मला करायच्या आहेत, त्या गाड्या झाल्यानंतर मी शंभर टक्के घाटावर मथुरला घेऊन येईल.
नक्कीच दादा. आणि शर्यती जे होतील आता ते मैत्रीपूर्ण शर्यती होतील, जसं ही सुद्धा झाली, ही तर तुम्हाला माहिती सुद्धा नव्हती.
सगळ्या शर्यती माझ्या मैत्रीपूर्णच होतात. मी थोडी कोणाला हिनवतो. आता जितलो कोणाला हिनवला, मला हिनवतात म्हणून मी या सगळ्या गोष्टी होतात ना. आता मी जितल्यानंतर मी काही दोन शब्द तरी वाईट बोललो का? मी सांगितलं आनंद तारेकर माझा मित्र आहे, भावासारखे संबंध आहेत. श्याम शेठ माझा नातवाईक आहे. श्याम शेठची गाडी जमली होती भडवलवाल्यांशी, लाडूवाल्यांशी. लाडूवाल्यांनी श्याम शेठनी मला फोन केला, भाई आपला बैल. मी प्रामाणिकपणे सांगितलं आपला बैल आहे. मी नाही त्यांना विचारलं का तुमच्या बैलामध्ये कोणता बैल आहे. मी सांगितलं आपला आहे, तुम्हाला पटत असेल तर करा, तुमचा गावचा आणि घरचा मैदान आहे, तुम्ही नाही सांगितलं तर शर्यत कॅन्सल करू आपण.
नक्कीच. आणि आता मथुर सोबत दादांना नवीन नवीन पैरे पाहायला भेटतात.
पण लाडूवाल्यांचे मी आभार व्यक्त करतो. त्यांनी आमच्या मथुरला त्यांच्या लाडूमध्ये पुन्हा एकदा टाकला आणि शर्यत केली, त्यांचे सुद्धा मी आभार व्यक्त करतो. कारण की एक बैल पळून गाडी नाही होत, दुसरा सुद्धा बैल त्याचा पण तेवढाच आनंद व्यक्त करायला लागतं. कारण की हा आठ पायांचा मळा आहे, त्यातून दोघांना पण सेम पळावं लागतो, त्याच्यामुळे तो सुद्धा पब्लिकचा भिताड आहे. आणि आज दोघांना सुद्धा मथुरला आणि लाडूला मी शुभेच्छा देतो.
दादा मी ऑफ कॅमेरा तुम्हाला बोललो होतो, जेव्हा मथुर आणि जेव्हा तुम्ही मैदानात असताना राहुल दादा, तेव्हा मथुरची एक वेगळी झलक असते.
देवाने घडवलेले संबंध आहेत आणि देवानी महादेवाने दिलेला नंदी आहे आमच्या दावणीला आणि त्याला आम्ही एकदम मुलाप्रमाणे फॅमिली.
आईनी चांगली माहिती दिली, अं, ती माहिती मी व्लॉगमध्ये टाकणारच आहे, तर तुम्ही बघा. आता चला तिकडं परत वाटतं शर्यत लावणार आहे, तर चला तिकडं थोडासा फिरून याव. चला चाव चालू झाला, काहीतरी वालाच्या शिंगा बिंगा खाऊ चला. <laughs> चल रे बाई, चल चल चल, डावी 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 साईड विन ना. कुठं पण जाताना पहिले कुल्प्या गोल त्याच माणसानं घाला, मग त्यांची सोय पहिले करायला लागते इकडे. इथल्या चरून वरती आलो, आरवा तिरवा. चल ना खाली, भूषण शेट चल खाली, चल ना खाली जरा.
थांब ना जरा.
तिथल्या नीट दिसत, तिथल्या नाही नीट दिसत. आले आले आला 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 घ्या आला, चल. आम ताण लागली मित्रांनो, त्याच्या आधी पाणी पिऊन घेऊ दे.
जाम ताण लागली.
हम्म
जाम का पकी.
फर्स्ट टाइमच असा आयोजन बघले का तिथं प्रेक्षकांना बसासाठी असं स्टेज पण केले आणि एक नंबर आहे.
तुम्ही या या
इज्जत घालवेल भाई आपल्याला पाणी नाही प्यायला.
एक बिसलेरी आहे मोठी. अरे याला दे मोठी गावकीच आहे काय? आला चल चल वागा धाव. नियोजन केलेलं आहे ना कडक एकदम, बसाला बिसाला व्यवस्थित केलेलं आहे. पब्लिकला उभा राहायला बसाला. हे बघा कसं एकदम स्टेज बांधलेलं आहे, एक नंबर दिसतं मैदान. मथुर परत अड्ड्यान आला दुसऱ्या शर्तीसाठी सज्ज. <laughs> चल यो बैल आहे, कुठला बैल बाबा?
यो रुं- रुंद्याचा साई आहे आणि आणि त्याला पायर आहे गेरशाचा हरण्या.
साई, रुंद्याचा साई. हा अरण्या का?
हा, आणि यांच्याशी गाडी जमलेली आपली.
हा हा कोणाशी
अं, इथे ते, अं,
आठवल्यावर सांग, <laughs> विसरला वाटत.
हे गाडी कोणच्याशी जमली बाबा?
कोणच्याशी?
बेल बेलपडावाल्यांची.
हा हा असं असं. गाव कल्याणचं मला मित्र भेटलेला आहे आणि त्याही सुद्धा बैल जा बैलगाडीची जोडी आणलेली आहे. तर तुमची शर्यत कधी लागणार आहे भावा?
टाइम लागेल भावा, गर्दी झाली.
हा कंची साईड आहे?
खाली डावी.
डावी साईड. चला मित्रांनो, बेस्ट ऑफ लक, तुमचं नक्कीच विजय होणार. चला बाय बाय.
बाय.
हाय दादा. मित्रांनो परत दुसरी एक शर्यत जमलेली आहे, लाडू आणि मथुर एकत्र आहे. विरो आता मथुरची दुसरी शर्यत लागणार आहे टेमगरच्या सोन्याशी. तर मित्रांनो आता नंतर आपण व्हिडिओ बघू कोण विन होतो परत. मित्रांनो, ही खानप्याची बैल जोडी आहे. तर मग भावा लागले का? कंची जाईल डावी ना? हा
डावी साईड आहे, पण भरपूर असा टॉपचा त्यांचा असा आमचा भले प्रयत्न होणार.
असा काही या नाही घ्यायचा, टेन्शन नाही घ्यायचा, जिकल. <laughs>
Thank you. आम्हाला पण घे मग.
साहेबांची एंट्री झालेली आहे एकदम अटके. <laughs> हीच ती बैलगाडी, याच्यात आमच्या माजी केंद्रीय मुख्यमंत्री यांची.
एंट्री झालेली आहे. तर या बैलांचं नाव काय आहे? सोन्या नव्वद नव्वद आणि दुसरा गांधारीचा आणि दुसरा सोनारपाड्याचा सोन्या.
धन्यवाद डीजे, डीजे धन्यवाद. बैलगाडी शर्यतीच्या इतिहासामध्ये पहिल्यांदाच कृषी प्रेक्षकांसाठी
जोरदार बादशाह सोन्या पन्नास पन्नास. आता मित्रांनो, माझं फॅन भेटलेलं आहे तुम्हाला.
आपण या ठिकाणी नऊ वाजता कार्यक्रम सुरू झालेला आहे आणि बरोबर आठ घंटे आता होत आलेले आहेत.
तर काका, तुम्ही कसं काय ओळख तुम्हाला?
लगातार शर्यती पाहत आहोत.
तुमचे Jitendra Shelar आम्ही अ, तुमचे युट्यूब चॅनल बघत असतो.
अनेक मान्यवरांचा सत्कार झालेला आहे आणि ज्यांच्या वाढदिवसानिमित्ताने हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे ते आपले सर्वांचे लाडके नेतृत्व माजी केंद्रीय मंत्री
तुमच्या चॅनलचे आम्ही चाहते आहे आणि प्रत्येक अड्ड्यात आम्ही असतो. या
हा
कपिलजी पाटील साहेबांना आपण आता पाहत आहोत.
आमच्या सांगली जिल्ह्यामध्ये टाकवे गाव आहे
हा
त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आपला हा सोहळा या ठिकाणी रंगलेला आहे आणि भन्नाट अशी गर्दी, रेकॉर्ड ब्रेक गर्दी झालेली आहे.
आणि प्रत्येक अड्ड्यात असल्यामुळं तुमचा आम्ही युट्यूब चॅनल बघतो आणि तुमच्या चॅनलचा सबस्क्राईब बी आहे आम्ही आणि तुमच्या चॅनलचा संपर्क चांगला आहे. तुम्ही बी प्रत्येक अड्ड्यात असता असता गोरगरिबांच्या बैलांना न्याय देता तुम्ही.
जयेश पाटील साहेब आम्हाला भेटलेले आहेत, सोन्या बैलाचे मालक. पन्नास पन्नास यांचा सुद्धा मी खूप फॅन आहे. सगळ्या बैलांचा फॅन आहे. आपण कोणाची हे नाही करत, सगळे आपलेच आहेत.
आणि अख्खा महाराष्ट्राचा बैल आहे तो सोन्या, का माझा नाही, मालक नाही.
हा, सगळ्यांचं. हा, चला, अख्ख्या महाराष्ट्राचा नाद एकच प्रत्येक माणसाला बैलगाडा शर्यत. <laughs> पाटा सोन्या आहे ना, नावाला घेतलं सोन्या. कुठली शर्यत आहे ही? कुठलं आहे तुम्ही? पलेगाव मधले. चाल चाल. हम्म, पलेगावची. चाल ए मित्रांनो, माझा घोटसचा मित्र भेटलेला आहे शेलार ओमकार ना, त्याच पूर्ण मित्र बालचन बिलचन बालचन काहीतरी बोल. तुमचा बैल कुठे? बैल जिंकून गेला घरा. घरा गेला का? गुलाल उरून गेला त्यांचा बैल.
कालू बैलाचा मालक.
हा? यो यो परेश कालूबाईलाचे मालक ज्ञानेश्वर शेलवले आणि सगळ्या पोरांना शेलवले. बोनिवली बोनिवलीचा पोलीस आणि डीएसपी चा शिट्टी. अरे स्पीड बघा. उजवी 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 उजवी, ए उजवी लागल उजवी. इकडे एक सुविधा जरा बरी करतात खाण्यापिण्याची. लोक आलेली भुकाची बिकाची राहत नाही. <laughs> सगळा भेटत, भाकरीन बसून भाज्या बसून सगळा. उजवी बाबा उजवी. इथे एवढी पब्लिक येते ना, मग ती प्रत्येक जण तिथे चिठ्ठ्या टाकतात, मग त्याला अं, ज्याचं नाव निघल त्याला बाईक भेटतं. तर परेश बालाराम शेलार हा कुठला मुलगा आहे माहिती नाही, तर त्याला बाईक भेटलेली आहे. तर तुम्हाला दाखवतो तो आले का बघता आले तो.
फ्रीजवाल्यांची वेळ संपलेली आहे.
यस, चावी देखील आपण सुपूर्द करूया. जोरदार टाळ्या, याला म्हणतात भाग्य आणि भाग्यवान विजेता. क्या बात है, क्या बात है.
इथल्या जर तिकडे थांबू चल.
विचार करावा लागेल अरुण शेठ म्हात्रे.
केस बघ कसं धुलीन मी आता आल्यानं. आखी धूल. चार शॅम्पू लावून द्यावं लागतील केस. कुठं काका? काका कुठले तुम्ही?
अं, वाडा पालघर पालघर पालघर.
पालघर. पालघरचे का?
हा, दोन बैल आपल्या पक्षा आणि बटर बटर.
हा हा हा. पक्ष आणि बटर. हा, पक्ष आणि बटर तुमचे बैल आहे.
आता हा, आता त्या आपली झाली जागेवर गाडी आली, आपल्याला भेटला.
हा हा, भेटला का विजय?
हा भेटले काँग्रेस राजेंद्र गायकर आणि विजय मोकाशी मामा म्हणजे मामा म्हणजे ग्रुप कोणला, मामा म्हणजे ग्रुप कोणला कुडूस.
कॉंग्रॅच्युलेशन. चला. हा, ओके. हा चालेल. हा काय? हा Okay, चला बाय बाय.
Thank you.
आम्ही मथुरची एक अजून शर्यत राहिलेली आहे, तिकडं गाडी लाईनीला लागलेली आहे, त्याच्यासाठी थांबल्यावर कालोख व्हायला आला. कधी लागतं तोपर्यंत तुम्ही या लॉगमध्ये टिकून राहा. येऊ दे एकदाशी. जाम आतुरता लागले मला मथुरची शर्यत बघायची एकदम समोर ना, इथल्या व्हिडिओ पण घ्यायची आहे. शर्ती कॅन्सल झाल्या, आता कालोख झाला म्हणून बाईची शर्यत पण कॅन्सल झाली. तर मैदान आता बंद झालेलं आहे. तर आता मी चाललो घरी. बघता पोरा कुठं कुठं पाकल्यान, कधीशा दिसत नाही सगळी. मी इकडंच होतो पुढं. मित्रांनो, हे माझं शापूरचं मित्र, हे म्हणजे अचानक इथंच अड्ड्यानंच भेट झाली. तर त्याही सुद्धा बैल आणलेले, त्यांची ही जोडी जिंकली, पण ते थांबलेलं राजा, ते थांबलेलं मथुरची शर्यत बघायला. तर इथं खूप अंधार झाला, त्याच्यामुळे शर्यत झाली कॅन्सल. आता कोनगावला शर्यत आहे, आपण तिथं त्या अड्ड्यात नक्कीच भेटू. हा चालेल बाबा, चल मग बाय बाय.
हा, बाय बाय.
मित्रांनो, मैदानात अंधार झाले, आता मी चाललो घरी. पोरा गेली टाकून मला, तिकडे एकटाच पुरं होतो, बाकीची पोरा भेटली तर ठीक, नाही तर <laughs> तसंच जायला लागेल एकट्याला. आहे आपली गाडी आहे, त्याचं काही टेन्शन नाही ना. मित्रांनो, या लॉगचा या मैदानानंच एंड करतो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट पण करा तुम्हाला आवडले असेल तर. चला बाय बाय, भेटू नेक्स्ट अड्ड्यामध्ये आपण.